नमस्कार मंडळी, मी विजय निकम पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आमचा दहीहंडीचा सराव प्रारंभ आहे. दहीहंडीचा सराव प्रारंभ आहे. आता जातो आम्ही तिकडे, तर तयारी चालू आहे. आज आम्ही पाट आणायला आलो आहे, घरी जातो, घरात पाट घेऊन येतोय. माझ्यासोबत तेजस आहे. तेव्हा बघूया. गेल्या वर्षी पण तुम्हाला सांगितलं सराव प्रारंभाची व्हिडिओ काढलेली मी, यावर्षी पण काढू. चला जाऊया. बघा आमच्या मंडळाची पोरं आहेत. तर आमच्या मंडळाचे पोरं काम करतात. आता फुलांच्या पाकळ्या करतात. कोण आहे, वेद आहे, पजाबाई आहे, आपला योग्याबाई आहे, यश आहे, सौरभ इकडे आहेत.
स्वरूप
पजाबाई कधी आलास रे?
6 वाजता.
6 वाजता. गाडी बिडी होते का नाही इथे?
होत्या, भरपूर होत्या, त्या हटवल्या आम्ही.
आठवल्या? कोण कोण आला अजून? हा आहेत का?
आहेत मंडळाची बाकी
ते बाहेर गेलेत. सध्या आमचा फुलांचं काम चालू आहे. तर आमची प्रिंट बाहेर येते. अक्षय सोबत. अरे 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 खाली गेले. दाखव. हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान गोविंदा पथक सराव प्रारंभ. तरी पण कोण आलीच नाही होते.
हा मग तेच आता पेपर टाकायलाच लागणार आहे. हे घे, हे घे, पुढे घे, ते तिथून घे त्या ह्याच्यापासून.
तर आम्ही आलो आता जुन्या जागेवरचा मान द्यायला. हे बघा, आम्ही जुनं पार्टी प्रॅक्टिस करायचो आणि आता आम्ही इथं नारळ देतोय दरवर्षीप्रमाणे.
ते ठेव अगरबत्त्या. वर्षाप्रमाणे नारळाचा पडले घेतो, मान्य करून दे. नाही पालन कला असं जागेवाला दर वर्षाप्रमाणे नारळाचा पडले मान्य करून दे. आमच्या गोविंद पथकाला सुखी सांभाळ ही आमची फोडू का असा
असं ठेवायचं आहे का?
नाही, फोडून
फोडलेला ना गेल्या वर्षी.
यावर्षी नाही पडला ना.
फोडून ठेव.
लाईट आहे. अजून कॉपरेट ठेवा. तर आताच आम्ही जुन्या जागेवरचा मान दिला, आता परत जातोय सरावाच्या जागेवर. तर जाऊया.
अरे मी पूजा करून उठलो बाबा, आता तू काय काढायचं तर मला मोठा घे.
ग्रुपमध्ये सगळे आहेत ना इथले की नाही आहेत? मग ग्रुपमध्ये किती जण आहेत? ग्रुपमध्ये किती जण आहेत? 120 आहेत, 120. ग्रुपमध्ये 120 आहेत आणि त्यातले 50 जण आहेत. 70 कुठे गायब झाले? बघा, आजपासूनच बोलायला लागेल की आपल्याला जर चांगले थर लावायचे असतील तर आपल्याला क्राऊड जमवावा लागेल. बरोबर आहे? उत्तर द्या, नुसतं गप बसून होणार नाही. नाही तर तुम्ही बोला, आम्ही बसतो खाली. कारण की बोललं पाहिजे, बोलल्याशिवाय समजणार नाही. मग आता आपण जे 50 आहोत, किती थर लावायचे? किती थर लावायचे? सगळ्यांच्या ह्याच्यातून येऊ द्या.
अरे बोला सर्वांनी, आवाज द्या सर्वांनी.
किती? 6 लावायचे की 7 लावायचे? 7 लावायचेत ना. मग हे एवढे संख्या असेल तर 7 तर नाही लागणार आहेत, त्याच्यामध्ये बारीक पण आहेत. जर 50 जर आपण बघितले ना तर त्याच्यात बारीक पण किती जण आहेत ते ना शिडीला नाही धरायला, त्याच्यामध्ये पण काउंट नाही आहेत. त्याच्यामध्ये आज नवीन किती जण आहेत? नवीन कमीत कमी 3 ते 4 जण असतील. तुम्ही पण नवीन ना? 2 आणि 1 3, 3 जण नाही, 4 5 जण नवीन आहेत, 5. मग धरून चला 120 मधले 5 नवीन. हा, त्याच्यामधले 120 मधले आपण आलो फक्त 40 जण. हे बाकी सोडले ना तर 35च असतील, ते पण 5 कमी केले तर. मग 35 जणांमध्ये 7 तर लावणं अवघड आहे.
7 तर जर आपल्याला लावायचे असतील तर आपल्याला उद्यापासूनच आपल्याला क्राऊड वाढवावा लागेल, बरोबर आहे? म्हणजे ह्या 3 दिवसामध्ये क्राऊड आपला आला पाहिजे. आणि आता आपल्याकडे दिवस कमी आहेत. गेल्या वर्षी आपण 2 महिने अगोदर स्टार्टिंग केली आणि या वर्षी जी केली आहे ती कमी आहे, खूपच कमी. म्हणजे मला वाटतं जेमतेम 1 महिना 1.5 महिना असेल. त्याच्यामधले 15 दिवस आपले कसे निघून जातील ना कळणार नाही. त्याच्यामुळे आपण स्वतःवरती डिपेंड करा की आपण काय केलं पाहिजे आणि काय पद्धतीने करू. मी काय बोलतोय, बरोबर बरोबर बोलतोय की चुकीचं बोलतोय? बरोबर आहे ना? मग त्याच्या पुढे काय करायचंय? उद्यापासून क्राऊड वाढला पाहिजे, बरोबर ना? सगळ्यात महत्वाची सूचना, आता आपल्याकडे नवीन बसलेले आहेतच, तरी पण मी सांगतो, जे इथे प्रॅक्टिसला येतील, टाइमपास करायचा असेल तर नाही आलात तर बरं आहे, आजच्या दिवशी चालेल. चुकीचा बोलत असेल तर आता रोका, मागून बोलू नका. सगळ्यात महत्वाचा पॉइंट ते आहे, कारण की इथे आलो ना तर मी टाइमपास करतो. मी म्हणजे आपण येणार, टाइमपास करणार, 5 तर लावणार, घरी जाणार. 7 तर कधी लावणार? आपण जागेवर 7 तर लावले पाहिजेत, जसे 6 लावतो. मग ज्या वेळेला 7 लावू ना तेव्हा आपण बाहेर जाऊ. हे लक्ष येतं तेव्हा असतील ना, तर एकाचा पण टाइमपास नाही पाहिजे. जो येईल, आपण आलो, आपल्याला कशासाठी आलोय? सरावासाठी. मग आपण सराव करून घेतला पाहिजे, कारण की आपल्याकडे टाइम फक्त आहे ना. बघ, आपला टायमिंग 9चा असतो, पोरं येतात 10 वाजता. 10 वाजता येतात ना? सांगा तुम्ही, सांगा, 10 वाजता येतात की 9 वाजता येतात? आता ह्याच्यामधले 9 वाजता किती जण येतात? मोजून फक्त 5 ते 10 जण 9 वाजता येतात. आणि त्याच्यामध्ये जो कोच असतो ना तो एक 9 वाजता येतो आणि जास्तीत जास्त 9:30 पर्यंत येत असेल तो पण, बरोबर आहे. त्याच्यानंतर मग आपण लेट होतो. का लेट होतो? मग लेट आल्यावरती पण आपण टाइमपास करतो. मग टाइमपास करून आपले तर लागतील का? लागतील का? पोरांनी बोला नाही ना. मग आता टाइमपास करायचा असेल तर आपण न आलेलं बरं, कारण की जो प्रॅक्टिस येतो त्याला पण आपण शिकवतो टाइमपास कर, शिकवतो ना. कारण की नवीन येणारा पण असतो ना, तो काय बोलतो, जाऊ दे रे, यांचीच पोरं टाइमपास करतात तर मी काय ना केला तर चांगलं आहे ना, बरोबर आहे ना? बरोबर बोलतोय काय? मग बोला, कारण की तुम्हीच उत्तर द्या, नंतरला मी तुम्हाला विचारेन टाइमपास करायचा तर घरी. मग ज्याला राग येईल त्यांनी घरी जा, चालेल. कारण की इथं टाइमपास करून कोणाला जर दुखापत झाली त्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? त्याची नाही घेतली तरी हो तर बोला, मंडळाची आहे ना. मग जो मंडळाचा जो माणूस असेल जो जीवतोड ओरडतोय तर त्याचं ऐकावं लागेल. आणि जर कोणाचं ऐकायचं नसेल ना तर त्यांनी सांगा ह्याचं ऐकायचं ना, आम्हाला हा माणूस पाहिजे.
जर पटत असेल तर बोला, कारण की मागून बोलायला नको. बरोबर आहे की चुकीचं आहे? सगळं क्लिअर झालं पाहिजे. मला आता बरोबर आहे की चुकीचं आहे? बरोबर आहे ना? मग ऐकायचं आहे ना?
चला, कुठला माणूस पाहिजे तर बोला, चला.
त्यांनी नका येऊ, घरी बसा, कारण की आहेत आपल्याकडे पबजी खेळणारे. झाल्यावरती पबजी खेळायला बसलात चालेल, काही नो डाऊट आहे, पण त्यांनी पण इथे घरी जायचं आणि नंतर यायचा. उद्या इथून काय झालं ना, आता मंडळाची जिम्मेदारी आहे. घरचे काय बोलतील, सरावाला गेलाय, प्रॅक्टिसला गेलाय, अजून आमचा मुलगा आला नाही. उद्या मंडळाला फोन येतील, काय रे कुठे आहे आमचा पोरगा? मग काय सांगणार?
सांगून तर येतो आणि बाहेर फिरायला येतो.
जे आपल्याकडे आहेत काही लोक जी बोलतात मी सरावाला जातो आणि दुसरीकडे भटकत असतात, तर त्या गोष्टी आमच्या कानावर आल्या तर आम्ही त्याच्या घरपर्यंत पोहोचू. बरोबर आहे काय? मग आता जी आपल्याकडे जी जुनी पोरं आज आली नाहीयेत त्यांच्या कानावर सांगायचंय सराव चालू झालेला आहे, तर प्रत्येकाने डेली यायचंय. आणि आजपासून प्रत्येकाने हातापायाची नका कापून उद्यापासून प्रॅक्टिसला यायचंय. बरोबर आहे? आपला जो पट्टा दिलेला आहे प्रत्येकाला दिलेला आहे, फक्त जी नवीन नसतील ना, नवीन त्यांच्याकडे असते नसेल, बाकीच्या सगळ्यांकडे पट्टे आहेत. पट्टे आहेत ना? आणि नॅपकिन, मग प्रत्येकाने नॅपकिन घेऊन यायचा आणि पट्टा घेऊन यायचा. आणि जे नवीन असतील त्यांनी ओढणी घेऊन या किंवा त्यांच्याकडे पट्टा असेल तर तो पट्टा घेऊन या. बरोबर आहे ना? अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, हे ऐका, आपले जे येणारी पोरं आहेत जी आज नाही आहेत किंवा ते 2 दिवसांनी येणार असतील, 3 दिवसांनी येणार असतील, तो आता आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये जी लोक भेटतील त्यांना सांगायचं आपल्या पत्त्याची हंडी सराव चालू झालेला आहे, तर चला. बरोबर आहे ना? मी सांगतो ना, सोमवारपासून कमीत कमी 50 पोरं ते 60 पोरं प्रॅक्टिसला असतील तर प्रॅक्टिसला पण मजा येईल आणि थर पण आपले चांगले लागतील. बरोबर ना? बरोबर आहे की चुकीचं आहे? किती तेव्हा मी जेवून येतो, बरोबर ना? मग तिथे इथं आल्यावर असं बोलायचं नाही मी जेवून आलोय, मी वेटिंग घेणार नाही किंवा मी एक्सरसाइज करणार नाही. प्रत्येकाला करावी लागेल. बरोबर आहे ना? कारण की काय काय बोलतात माहिती, अरे आता जेवलो रे पोट दुखेल. काय नाही होत, घरून चालत येतो ना तर ते जिरत, मग इथे आल्यावर 2 राऊंड मारले अजून जिरेल. तर ही कोणी बोलायचं नाही की मी आता जेवून आले वगैरे. समजलं सगळ्यांना? बसा खाली. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती, बजरंग बली की, गोपाल कृष्ण महाराज की, नागेवाले की.
आमच्या दहीहंडीवाले सर्व संघ त्यांना सुखाशी ठेव, कुठेही जातील त्यांच्या पाठीशी उभा राहा आणि त्यांना सुखात ठेवून सुखात घरी आण.
हात खाली, हात खाली, हात खाली, हात खाली.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती गोपाल कृष्ण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
ओम साई, ओम साई.
जय. हर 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 हर.
जय जय मोरया.
आवाज कमी, आवाज कमी. हात वरती करा, जरा पुढे सरकून घ्या, सरका पुढे, मागे सिंगल वर सिंगल उभा का पक्याचा तुझ्या मागचा, तुझ्यावर एक सिंगल वर सिंगल घे त्याला. हात वरती पाहिजे, साईड शिडी. प्रत्येकाचे पाय बघा. चल मागचा ये, हात वरती, हात वरती चिटकून घ्या. 1 मिनिट, चल बस, आरामात उतरल्याशिवाय काही नाही पाहिजे आवाज. आरामात, एकदम आरामात. झालं रे, 2 मिनिटांना आवाज, आजपासूनच 2 मिनिटाचा आवाज यायला लागलाय. पहिला दिवस आहे, झाला, आरामात उतरतोय तो, काही प्रश्न नाहीये कोणाला. आणि आता असाच मंडल करा व्यवस्थित,
उतरताना माना आतमध्ये ठेवा रे.
आरामात आरामात. थांबा, एक एक
तर आता आमचा सरांब संपलाय, पार झाला चांगल्या प्रकारे.
पार पडलेला आहे.
आता घरी जातोय. तेजस
बोल ना.
सराव प्रारंभ कसा चालू झाला?
मस्त झाला, एक नंबर.
संपला चांगला. आता उद्यापासून येशील?
मी तर डेलीच असतो तिथे.
थोडा जोरात बोल.
पजा बाय,
हा,
कसं वाटलं सराव प्रारंभ?
एकदम मस्त, खूप छान झालेला आहे.
उद्यापासून येशील का नाही?
आम्ही नाही ना असं होणारच नाही.
अजय तू येशील का नाही?
कोणाची गाडी आणली?
पाठ घेऊन जा.
त्याची वाटते केतनची.
अक्षय, सराव कशा प्रकारे चांगला पडला?
एकदम उत्तम होता आणि अशाच प्रकारे आपली मुलं ही रोज सरावाला येतच राहतील. आणि यावर्षी आम्ही बघूया, 7 तर लावायचा प्रयत्न तर नक्कीच आहे आणि 7 लावून दाखवणार यशस्वी.
यावर्षी लावूनच दाखव.
येस.
चला तर भेटू या जागेवर परत.
खाली.